मोहिते पाटलांना राम सातपुते यांचे उत्तर, माझं पार्सल खासदार म्हणून दिल्लीला जाईल. सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्याचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी रविवारी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आपल्या भाषणात त्यांनी आमदार राम सातपुते यांच्यावर जोरदार टीका केली. एका रात्रीत विजयदादांच्या सांगण्यावरून याला आमदार बनवलं, आता बीडला याचं पार्सल पाठवण्याची सुद्धा धमक आमच्यात आहे. दरम्यान सोमवारी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना माध्यमांनी मोहिते पाटील यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी माझ्या आई वडिलांनी सोलापूर जिल्ह्यात रक्त सांडले आहे, अनेक वर्ष इथला ऊस तोडला आहे, त्यामुळे मी सोलापूरचाच आहे आणि माझं पार्सल हे बीडला नाही तर सोलापूरकर दिल्लीला खासदार म्हणून पाठवतील ही धमक सोलापूरकरांमध्ये असल्याचे उत्तर त्यांनी दिले.
ही मोदीजींची निवडणूक आहे आणि मोदीजींच्या निवडणुकीमध्ये असं व्हायला नको होतं, परंतु मला असं वाटतं की नरेंद्रजी मोदी यांची निवडणूक असल्यामुळे कोणी कुठेही गेलं तर जनता नरेंद्रजी मोदी यांच्यासोबत आहे, भारतीय जनता पार्टीसोबत आहे, महायुतीसोबत आहे. त्यामुळं निश्चित येत्या काळामध्ये आपल्याला 4 तारखेला दिसेल की जनता कोणाच्या सोबत आहे.
धैर्यशील मोहिते पाटलांनी आपल्यावरती टीका केलेली आहे की बीडचं पार्सल आम्ही बीडला पाठवू, दादांच्या सांगण्यावरून आम्ही एका रात्रीत तुम्हाला निवडून आणलेलं होतं आणि एका रात्रीत आम्हाला तुम्हाला परत पाठवण्याची धमक आमच्यात आहे, अशा पद्धतीने टीका करतात, त्यांना काय उत्तर असतं?
नाही, निश्चित एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळं एका गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवायचं काम हे लोक करतात. परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांडलेलं आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये घाम सांडलेला आहे, माझ्या आईवडिलांनी ऊस तोडलेला आहे. पहाटे 3 वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलंय. त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधिलकी आहे आणि येत्या 4 तारखेला सोलापूरकरांनी ठरवलंय माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचंय, पार्सल घेऊन दिल्लीला पाठवायचंय आणि त्या पार्सलमध्ये सोलापूरमधले प्रश्न असतील, सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे, सोलापूरच्या युवकांना त्या ठिकाणी येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना सुखी करायचं आहे. या भागामध्ये जिथं पाणी नाही आहे त्या भागामध्ये मला पाणी न्यायचं आहे. उजनी धरणातला गाळ काढून या सोलापूर जिल्ह्यातील पाणी साठवण वाढवून, म्हणजे पाण्याची साठवण क्षमता वाढवून उजनी धरणातली मला भविष्यामध्ये ज्या भागामध्ये पाणी गेलं नाही त्या भागामध्ये पाणी न्यायचं आहे. परंतु मी अतिशय विनम्रतेने सांगतो, मला आदरणीय मोठ्या दादांबद्दल कायम आदर आहे आणि भविष्यामध्ये राहील. आज उद्या आपल्याला गोड बातमी दिसेल, माळशिरस तालुक्यामधून उत्तमरावजी जानकर हे आमच्यासोबत येत आहेत. आता ठरलंय माळशिरस तालुक्यामधून भाजपाला लीड निश्चित भेटेल आणि मी त्या भागामध्ये काम केलेलो कार्यकर्ता आहे, हजारो लोकांना जोडलेलो कार्यकर्ता आहे, त्यामुळे जनता कोणाच्या सोबत आहे आपल्याला दिसेल. परंतु एका गरिबाच्या पोराला, शेतकऱ्याच्या पोराला, सामान्य ऊसतोड कामगाराच्या मुलाला हिनवणं ही प्रस्थापितांची जुनी पद्धत आहे. परंतु त्यांनी केलेल्या टीकेला मी फुलं म्हणून माझ्यावरती घेतो. परंतु निश्चित सांगतो, सोलापूरकरांनी मला दिल्लीला पाठवायचं ठरवलं. ही एका ऊसतोड कामगाराची विनंती आहे सगळ्या ह्या मोठ्या लोकांना की ऊसतोड कामगाराच्या मुलाला अशा पद्धतीने हिनवू नका. मला तुम्ही काहीही बोला, माझ्या आईवडिलांनी जी आईवडिलावर टीका करू नका. अतिशय गरीब परिवारातून, ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातून, संघर्षातून इथपर्यंत आलो आहे. मला तुम्ही शिव्या जरी दिल्या तरी त्याशिवाय मी फुलं म्हणून घेईल, एवढंच आपल्याला सांगतो.